आमचे नुकतेच दिवंगत झालेले मित्र आणि स्नेही श्री राजेंद्र मनवे यांच्या भरणी श्राद्धाला उपस्थित राहण्यासाठी मी नुकताच साताऱ्याला गेलो होतो. त्यांचं मूळ घर सोनवडीत खामकरवाड्यात अगदी सज्जनगडाच्या पायथ्याशीच आहे. हे घर नव्हे तर जवळजवळ 100 फूट लांब आणि 60 फूट रुंद प्रशस्त भव्य वाडाच आहे. कालापरत्वे योग्य डागडुजी अभावी आता मूळचा डामडौल उरला नसला तरी प्राचीन ऐतिहासिक खुणा अजूनही शाबूत आहेत. परळीच्या मनवेवाडीतून काही मनवे संत रामदास स्वामींच्या सान्निध्यात सज्जनगडावर राहण्यासाठी स्थायिक झाले. त्यापैकी बाळा मनवे काही काळानंतर खाली आले आणि त्यांनी हा भव्य वाडा बांधला. त्यांच्या पाचव्या सहाव्या पिढीतील वंशज या वाड्यात राहत आहेत. हा वाडा बाहेरून पाहून आत जाण्याची इच्छा होणार नाही असा माणूस विरळाच. मी उत्साहाने आतमध्ये गेलो तर मनवे कुटुंबियांनी माझं हार्दिक स्वागत केलं. राजेंद्र मनवे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, पूजा करून मी त्यांच्याशी गप्पा मारायला सुरुवात केली.
का?
मगासपासून मी या सोनवडीत फिरतोय आणि तुमच्या घराने, खरं तर मनवे वाड्याने माझं लक्ष वेधून घेतलं.
हां. हां. बरोबर.
तुमचं नाव काय?
बळवंत दिनकर मनवे.
मनवे. तुमचं वय किती?
वय 70 चाललंय.
होय काय?
हं.
म्हणजे तुमचा जन्म ह्याच घरात झाला.
याच घरात झाला.
म्हणजे अंदाजे हे घर 200 वर्षाच्या आसपास बांधून झाले असं तुम्हाला वाटतं? म्हणजे वाडाच आहे तो.
हां.
तुम्ही म्हणता हा वाडा आहे, घर नाही.
पूर्वी पूर्वी वाडाच होता.
मग हे इथे कसे आले मनवे?
मनवे सुरुवातीला आमची एक पळी भागात गाव होतं मनवीवाडी.
हां.
तिथून सज्जनगड.
हां.
सज्जनगडावरून सज्जनगडावरती आलो.
सज्जनगडावरती आले.
तिथून सज्जनगडावरनं पूर्वीची लोकं म्हणजे वडील पण आजोबा सज्जनगडावरनं सोनवडीत आले.
हां. हां.
सज्जनगडावरनं सोनवडीत आले.
सोनवडी.
हां.
सज्जनगडावरती रामदास स्वामींचं अधिष्ठान आहे.
हां.
त्यांच्याशी काय संबंध होता का त्या मनवेंचा?
असू शकतो.
हो काय?
हां.
मग तिथून बाळा मनवे खाली. ह्या वाड्याची रचना कशी आहे? म्हणजे हा आता सगळं सागवानी लाकूड दिसते. आता थोडं थोडं तुम्ही जुन्या ह्याच्यामध्ये पत्रे वगैरे लावले आहेत, पण पूर्ण दगडाचं काम आहे.
जुन्याचं नवं केले. हां. दगडाचं काम आहे.
कुठला दगड आहे?
हा दगड घडवलेला आहे.
घडवलेलं आहे.
घडवलेलं.
घडवलेला आहे दगड.
आणि ही पडवी आहे. मग या पडवीला हे जे आहेत ना, हे कशासाठी आहे?
हं.
ते सिमेंटमध्येच ना, जनावरांसाठी केलं होतं.
ते जनावरासाठी होते.
गुराढोरांसाठी पावसाळ्यात बांधण्यासाठी.
हा हा.
मग हा ओटा आहे.
पावसाळ्यात उन्हाळ्यात बांधण्यासाठी. हा गोठा आहे.
हां हा, म्हणजे बाहेरून आल्यावर ते हातपाय धुण्यासाठी नाणेघर आहे.
हा गोठा हा.
पडवीनंतर भव्य प्रशस्त वाडा, भिंतीत कोरलेली कपाटं, खण, याच्यामध्ये लाईटचे दिवे, कंदीलं ठेवली जायची. हे कपडे ठेवण्यासाठी कोरलेलं कपाट मी उघडूनही ते बघितलं. ओट्यावर बसण्यासाठी भरपूर आसनं.
तिथून तुम्ही बसलाय का नाही, तिथून हे भिंतीत पहिल्या जुन्या त्या काळातल्या
हां. पहिलं हे
पूर्वीच्या
पूर्वीच्या
लाकूडचा सागवान आहे वास.
ते पूर्वीच दाखवतो.
नाही, पूर्वीच आहे. आणि तिथून तिकडं ते नवीन निरगिल, तिथून तिकडं पूर्ण
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे आतमध्ये प्रत्येकाशी किती घर रूम असतील तुमच्या घरात? कण किती असतील?
एक चार खण,
हां
चार गाय
चार गाय म्हणजे 15 खण.
हां. या वाड्यातील सर्व खोल्या अगदी समान लांबी रुंदीच्या आहेत. प्रत्येकाला बैठकीची खोली, नंतर भव्य स्वयंपाकघर,
प्रत्येक
न्हाणेघर, धान्य सडण्यासाठी मुसळ, दळण्यासाठी जातं, त्याचबरोबर चूल.
सेम ना सगळ्यांना? हम्म.
लाकडं वापरून चुलीत जाळून त्याचं विस्तव करून जेवण बनवलं जात असे.
हां हां.
जमीन मातीचीच होती आणि सारवायचे. आता लाद्या लावल्या आहेत या लोकांनी.
आता इथेच जेवण बनवलं ना? फरशीच
एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाण्यासाठी दरवाजे, परत बाहेर यायची गरज नाही.
जुन्या काळची चूल आहे ना?
15च्या 15 खोल्यांमध्ये जाण्यासाठी दरवाजे आहेत.
भिंती खूप
त्या सर्व मी फिरलो.
हम्म.
एवढी मोठी खिडकी की त्यातून लाईटची गरज नाही, शुद्ध प्रकाश येतो, हवा येते.
थंडी आहे. गाई गुरं बांधलेले आहेत, मग तुम्ही शेती करता काय?
शेती करतो.
हे मनवे खानदानी शेतकरी आहेत आणि शेती करण्यासाठी गुराढोरांचा उपयोग करतात, नांगरणी, वाफाळणी इत्यादी कामासाठी. त्यांच्याकडे 3 गोठे आहेत आणि भरपूर गाई म्हशी दिसल्या मला, बैलसुद्धा दिसले. त्यापैकी पावसामुळे मी एकाच गोठ्याचं चित्रण करू शकलो. अत्यंत योग्य पद्धतीने गवत घालण्यासाठी जागा, त्यांना बसण्यासाठी स्वच्छता होती. त्याचबरोबर यांच्यापासून दुधाचं उत्पादन होते, ते स्वतःसाठी आणि डेअरीमध्ये घालतात ते लोक.
गुराढोरांना ते गवत वैरण वगैरे पुरून पुरतं की तुम्ही बाहेरून विकत घेता?
पुरतं नाही, घरून पुरतं.
तुम्ही जे गुरं गाई म्हशीचे दूध देतात ते तुम्ही बाहेर विकता की स्वतःच त्याचा वापर करता?
नाही, आपल्याला लागेल ते ठेवतो आणि बाकीचं.
डेअरीवर ते घेतात.
हां.
काय काय करता शेती?
शेती आहे, भात आहे, भिंगून आहे.
मेंगून म्हणजे
भिंगून
शेंगा,
शेंगा.
शेंगा,
ते काळे काळे लोकांनी सुकत जाते ते काय आहे, कसले धान्य?
घेवडा, काळा घेवडा.
घेवडा,
घेवड्याचं आहे का? मग शेती भात कुठल्या जातीचा आहे?
मूग होतो. इंद्रायणी.
इंद्रायणी आहे.
हां,
अजून केसर आलं नाही?
नाही आलं.
येऊ दे येऊ दे. मस्त आवडलं.
20-22 जूनला जुलैला लागण झाली.
होय काय?
हीच पद्धत ना तुमच्याकडे?
हो, आमच्याकडे हीच पद्धत.
हां,
ऊस होतो का तुमच्याकडे?
ऊस होतो.
अच्छा, म्हणजे एकंदरीत समृद्ध कुटुंब आहे तुमचं.
हा, असं म्हणता येईल.
हां, म्हणायलाच पाहिजे.
हां,
<laughs> तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद, तुमचा तुम्ही प्रसन्नता बघितली की वाटतं की काय म्हणायचं.
आता निसर्ग काय करतोय त्याच्यावर अवलंबून आहे.
पण काय ते देव तुम्हाला चांगलं आयुष्य देवो आणि ह्या वाड्याचा अजून मोठा वाडा होऊ देत अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
हो.
निघतो दादा.
हां, तुम्ही भेटल्याबद्दल आनंद झाला आम्हाला.
चला, धन्यवाद, धन्यवाद.
चला.